संकष्टी चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पांची सेवा, आणि गणपती बाप्पांची सेवा करायला कोणाला आवडत नाही. लहानातील लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण गणपती बाप्पांची सेवा, उपासना, आराधना करत असतात. प्रत्येक घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. हे व्रत कशासाठी केलं जातं तर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आणि घराच्या प्रगतीसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, विघ्नहर्ता, संकटमोचन आणि त्याचबरोबर सर्वांचे आराध्य प्रथम पूजनीय आहेत. गणपती बाप्पाच्या सेवेने आपल्या जीवनातील सर्व विघ्न, दोष, संकटे दूर होत असतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर येत्या 18 नोव्हेंबरला म्हणजेच वार सोमवार आहे गणाधीप संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. कार्तिक महिना हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. कार्तिक महिन्यातील प्रत्येक सण हा खूप महत्त्वाचा असतो आणि कार्तिक महिन्याला मोक्षाचे द्वार सुद्धा म्हटले जाते. तर याच कार्तिक महिन्यातील सोमवारी आहे गणाधीप संकष्टी चतुर्थी. तर उद्या आपल्याला म्हणजे सोमवारी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्यावरती कोणतेही विघ्न येऊ नये, त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष आणि त्याचबरोबर जर काही वाईट व्यसन असेल तर ते सर्व दूर व्हावे, यासाठी आपल्याला हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात आणि दिव्यामुळेच आपल्या घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या दूर होत असतात. दिवा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करत असतो. तर याच दिव्याचा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. सोमवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा दिवा लावायचा आहे. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे पुढच्या संकष्टी चतुर्थीच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. मुलांमध्ये असणारे जे काही वाईट दोष आहेत, हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा किंवा नजरदोषाचे जे परिणाम आपल्याला जाणवत आहेत, मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, किंवा अभ्यासात मुलं खूप हुशार असतात पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही. तर हे का होतं तर बाहेरची जे काही वाईट नजरदोष असते तर ती मुलांना लागत असते किंवा मग आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची सुद्धा नजर ही मुलांना लागू शकते. कारण आपल्याला सुद्धा आपल्या मुलांचा हेवा वाटतो की माझा मुलगा चांगल्या प्रकारे शिकत आहे किंवा अनेक प्रकारचं कुतूहल हे आपल्याला आपल्या मुलांबद्दल असतं. तर ह्या ज्या समस्या असतात, नजरदोषाच्या समस्या, तर त्या दूर करण्यासाठी, जी नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. यासाठी तुम्हाला हा दिवा सकाळीच तुम्ही लावायचा आहे. यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. इतर कोणताही धातूचा तुम्हाला दिवा इथे चालणार नाही. पंती जी तुम्ही घेणार आहात तर ती थोड्याशा मोठ्या आकाराची असावी, जेणेकरून आपण आता दिव्यासमोर जो उपाय करणार आहात तर ते उपाय करत असताना तो दिवा विझता कामा नये. तर आता एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटच्या खाली तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. सकाळी सर्वात प्रथम आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा, प्रार्थना, अर्चना, अभिषेक करून घ्यायचा आहे. मोदक अर्पण करायचे आहे आणि आरती करून घ्यायची आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हे करत असताना सर्वात प्रथम देवघरासमोर एक आसन टाकायचं, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. प्लेटमध्ये जे स्वास्तिक आपण काढलेलं आहे तर ती प्लेट तिथे तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहे. त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. जो मातीची पंती आपण घेतलेली आहे तर ती तिथे ठेवायची आहे. त्यानंतर ह्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे मोहरीचं तेल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा सर्वांनाच माहीत असेल, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या लाल कलाव्याची वात जी असते तर ती वात तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. 2 वाती एकत्र करायच्या आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर हे सर्व झालं की तुम्हाला त्या दिव्याला प्रज्वलित करायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि आता ह्या ज्या 2 ते 3 वस्तू तुम्हाला सांगणार आहेत तर त्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. यामध्ये एक कापूरची छोटीशी वडी तुम्हाला घ्यायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या, नाहीतर साधा कापूर जो असतो तर तो घेतला तरीही चालेल. कापूरची छोटीशी वडी घ्यायची. त्याचबरोबर तुम्हाला काळी मिरी जी असते तर ती 5 काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहेत आणि पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. ह्या ज्या 3 वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर ह्या 3 वस्तू आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यावरनं 5 वेळेस किंवा 7 वेळेस ओवाळायच्या आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर झालेले आहेत अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे, जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. दिव्यामध्ये टाकल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, प्रार्थना करायची, गणपती बाप्पांना सांगायचा की हा दिवा मी माझ्या मुलीसाठी किंवा मुलांसाठी लावलेला आहे, त्यांच्यावरती असणारे सर्व विघ्न, दोष, अडचणी दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. हे सर्व झालं की तिथे बसून तुम्हाला संकटनाशन स्तोत्र, गणेश स्तोत्र, संकटनाशन गणेश स्तोत्र हे जे स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे.
त्याचं पठण तुम्हाला 3 वेळेस करायचं आहे आणि मुलांकडनं तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. मुलांना जर म्हणता येत नसेल तर तुम्ही स्वतःही म्हणू शकता. तर ह्या 2 सेवा तुम्हाला त्या दिव्यासमोर करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा जोपर्यंत जळाला पाहिजे जोपर्यंत आपली सेवा चालू आहे, सेवा चालू असताना दिवा विझता कामा नये. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. नंतर दिव्यातलं सर्व साहित्य दिवा भिजल्यावरती सर्व साहित्य काढून निर्माल्यात टाकून द्यायचं. जळालं असेल तर अतिशय उत्तम, नसेल जळालं तर निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. शक्यतो करून ते कापूरची वडी जी आपण त्यामध्ये टाकलेली आहे त्यामुळे ते सर्व साहित्य जळूनच जातं. नसेल जळालं तर मग तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या. तर असा हा उपाय सकाळी तुम्हाला 11च्या आत करायचा आहे. करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.